हाय हॅलो गाईज, बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या गावामध्ये हा भरलेला आहे बैलपोळा. या प्रकारे आमच्या गावामध्ये खूप छान असा बैलपोळा भरत असतो. प्रत्येक शेतकऱ्याकडे ही एक जोडी असते बैलाची. त्या प्रकारे तो त्याला सजवून धजवून आपल्या मिरवणूकमध्ये आणत असतो. आम्ही तसंच त्या प्रकारे आम्ही सगळेजण बैलपोळा पाहण्यासाठी गेलेलो. या प्रकारे तुम्ही बघू शकता, सगळ्यांनी आपल्या बैलाला छान असं कलरफुल रंगवून त्याला झूल घातलेली आहे आणि डोक्यावर त्याच्या पटाडा बांधलेला आहे. या प्रकारे छान असा नृत्य केलेलं आहे आणि लोकांनी ती लाटीचा काहीतरी गेम खेळला आणि या प्रकारे खूप छान असा आमच्या गावात भरलेला पोळा. तुम्ही नक्की सांगा कमेंट्समध्ये की तुम्हाला आमच्या गावातला पोळा कसा वाटला. याच प्रकारे जर कुठल्या सणाचं महत्त्व जर तुम्हाला कळायचं असेल तर तुम्ही नक्की खेडेगावात जाऊन त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. त्याच प्रकारे आमच्या गावामध्ये या भरलेला पोळा. पहिले आम्ही लहान असायचो तेव्हा किती सुंदर असा पोळा भरायचा. या प्रकारे सेकंड डेला श्रीला आम्ही भाजीवाली बनवलं. हा श्री आणि श्रीचा नंदी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आमच्या गावातला पोळा आणि श्री कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये एकदा नक्की सांगा. Like, share and subscribe.